आणि हे तुमचे मिंदे मुख्यमंत्री त्याची बूट चाटत बसलेले आहेत। 400 पार, 400 पार, 240 वर त्याला थांबवलं। आणि दोन कुबड्या घेऊन त्या चंद्राबाबूच्या, नितीश कुमारच्या दोन कुबड्यांवरती आज मोदी चालतायत। कुठे आहे मोदीचा आवाज? काय पहिल्यासारखा आवाज आहे का मोदी आणि अमित शहाचा? बघा ना तुम्ही, महाराष्ट्राने मूत लावला तोंडाला। हा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र। नरेंद्र मोदी या राज्यामध्ये येत आहेत, त्यांना महाराष्ट्र तोडायचं आहे, लुटायचं आहे, लक्षात घ्या। त्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे। महाराष्ट्रातले असंख्य उद्योग, असंख्य उद्योग जे आपल्या मराठी माणसाला रोजगार देऊ शकत होते, असे सगळे उद्योग या नरेंद्र मोदी आणि अमित शहाने गुजरातला पळवले। आणि उपस्थित शेतकरी बंधूंनो, बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक खरेदी विक्री संघाचं उद्घाटन आज झालेलं आहे आणि इथे जमलेले सर्व शेतकरी बांधव आहेत। माझ्या आधी अद्वय आबा हिरांनी भाषण केलं आणि त्यांच्या भाषणात जे त्यांनी मुद्दे मांडले, जो संताप, जी चीड त्यांनी व्यक्त केली, ते ऐकल्यावर मला असं वाटत नाही की मला काही फार बोलण्यासारखं राहिलेलं आहे। हा देश कृषी प्रधान आहे। आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुक्काम सध्या महाराष्ट्रात जास्त आहे। ते दिल्लीला नसतात, महाराष्ट्रात जास्त असतात। मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातल्या निवडणुका होईपर्यंत देशाची राजधानी तुम्ही महाराष्ट्रात हलवा, कारण ज्या राज्यात निवडणुका असतात त्या राज्यात ते जाऊन तळ ठोकतात। हरियाणा झालं, काश्मीर झालं, आता महाराष्ट्रात कालपासून महाराष्ट्रात देशाचे प्रधानमंत्री गल्ली बोळ फिरतायत। आज ठाण्याला होते, मुंबईला होते, वाशिमला होते, फिरतायत। जनतेचा पैसा आहे, खाली 20,000 कोटीचं विमान आहे अलिशान, जातात तिकडे आश्वासनं देतात।
शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करण्याचं त्यांचं आश्वासन होतं। डबल। 2014 साली जेव्हा ते सत्तेवर आले, येण्याआधी शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करू, डबल, शेतकऱ्यांच्या कृषी मालाला मिनिमम सपोर्ट प्राइस MSP देऊ, अशा अनेक घोषणा त्यांनी केल्या। त्यातली एकही घोषणा ते आजपर्यंत पूर्ण करू शकले नाहीत। उलट हजारो लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आंदोलनासाठी बसले। कायदे त्यांनी आणले शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये, 3 काळे कायदे, इतके भयंकर कायदे होते की या देशातल्या शेतकऱ्याला शेती करणं अवघड होईल, देशभरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील आणि या देशाची जी ओळख आहे कृषी प्रधान देश, ही ओळख नष्ट होईल, अशा प्रकारचे 3 कायदे नरेंद्र मोदींनी आणले। त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये शेतकरी बसले, हजारो शेतकरी, तेव्हा ते आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी केला। जवळजवळ 2 वर्ष आंदोलन चाललं, 750 शेतकरी त्या आंदोलनात मरण पावले। दिल्लीच्या सीमेवर 750 शेतकरी मरण पावले। आणि शेवटी निवडणुका आल्या उत्तर प्रदेशमधल्या, तेव्हा ते कायदे मागे घेतले। त्या कायद्यामध्ये काय होतं, जसं आपण मगाशी सगळ्यांनी सांगितलं, आपण कर्मवीर भाऊराव हिरे यांचा उल्लेख केला, भाऊसाहेब हिरे, कसेल त्याची जमीन शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्वाचा असा हा कायदा होता, कुळ कायदा होता, शेतकऱ्यांच्या हक्काचं रक्षण करणारा कायदा। ही या राज्याची परंपरा आहे, शेतकऱ्याला वाचवणं। नरेंद्र मोदींनी त्याच्या कायद्यामध्ये काय आणलं? शेतकऱ्याची जमीन अडाणीच्या मालकीची, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, कॉन्ट्रॅक्ट, पंजाबपासून महाराष्ट्रापर्यंत शेतकऱ्यांच्या जमिनीचा मालक जर ते कायदे अंमलात आले असते तर पुढल्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीचा मालक नरेंद्र मोदीचा मित्र हा गौतम अडाणीच्या मालकीच्या जमिनी झाल्या असत्या। शेती जमिनीच्या सगळी आपली शेती ही अडाणीच्या मालकीची झाली असती आणि आपण सगळे शेतकरी या महाराष्ट्रातले, देशातले हे देशोधडीला लागले असते। आज या देशातला प्रत्येक नियम आणि कायदा जो बनतोय तो अडाणीच्या हिताचा बनतोय, त्याच्या सोयीचा बनतोय। आमचे आचार्य विनोबा भावे होते, त्यांनी एक घोषणा दिली होती, सब भूमी गोपाल की, ईश्वराची भूमी आहे, शेतकरी ईश्वराची भूमी आहे। मोदीच्या राज्यात सब भूमी अडाणी की, जिथे जिथे अडाणी बोट ठेवेल ते सगळं अडाणीचं होतं। मग विमानतळ असतील, एअरपोर्ट असतील, सरकारी कारखाने असतील, उद्योग असतील, फक्त एका उद्योगपतीसाठी नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे सरकार चालवत आहेत आणि या देशातला कोट्यावधी शेतकरी त्यांच्या प्रश्नासाठी आजही संघर्ष करतो आहे। मला वाटत नाही की या देशाचा कृषी मंत्री कोण आहे हे शेतकऱ्यांना माहीत असेल। माननीय शरद पवार साहेबांनंतर कृषी मंत्री कोण हे आम्हाला माहीत नाही, त्याच्या आधी माहीत नव्हता। पंजाबराव देशमुख आम्हाला माहीत होते, पंजाबराव देशमुख, त्यानंतर शरद पवार। आणि या देशाला कृषी मंत्री कोण आहे हे जर कोणी मला सांगू शकलाच, किंवा या राज्याला कृषी मंत्री कोण आहे, कालपर्यंत तुमचे पालकमंत्री इकडले कृषी मंत्री होते, आज एक अत्यंत थिल्लर माणूस कृषी मंत्री आहे, त्याचं नाव अब्दुल सत्तार। थिल्लर माणूस। त्याच्या आधी हे तुमचे इकडले पालकमंत्री कृषी मंत्री होते उद्धवजींच्या मंत्रिमंडळामध्ये, 2.5 वर्ष कृषी मंत्री होते। 2.5 वर्षापैकी त्यांचा एकही दिवस असा नव्हता की मला हे खातं बदलून द्या सांगण्यासाठी ते आले नाही, मला हे खातं बदलून द्या। या राज्याचं कृषी खातं ज्याला इतकं कमजोर आणि नगण्य वाटत आहे त्या मंत्र्याविषयी काय बोलायचं। मी तर नेहमी म्हणतो की कृषी खातं हे मुख्यमंत्र्याकडे असायला पाहिजे, कृषी खातं हे अर्थमंत्र्याच्या बरोबर असायला पाहिजे, कृषी खात्यासाठी स्वतंत्र बजेट असायला पाहिजे। जसं रेल्वेचं बजेट पूर्वी वेगळं होतं तसं कृषी खात्यासाठी स्वतंत्र बजेट असायला पाहिजे। पण शेतकऱ्यांचा कळवळा घेणारं कोणतंही सरकार आतापर्यंत हा निर्णय घेऊ शकलं नाही। याचं कारण असं आहे, सरकार ही सत्ता शेतकऱ्याच्या घामावर उभी राहतात, शेतकऱ्यांच्या मतांवर सरकार बनतात आणि मग सत्ता आली की तुम्ही सगळ्यात आधी लाथ ही शेतकऱ्याला मारता। मगाशी इथे कांद्याचा लिलाव झाला, गंमत वाटली की आम्ही कांदा हातात धरला आणि त्या कांद्याला भाव आला। आम्ही असे रोज कांदा हातात धरू आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळावा अशी मी प्रार्थना करतो। आबा म्हटले हा सर्वाधिक भाव झालाय काहीतरी आज 6,000 वगैरे, आपण काही 6100 रुपये। पण जेव्हा जेव्हा शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्यायचा प्रश्न येतो किंवा भाव खाली पडतो, आम्हाला शेतीतलं फार कळत नाही, बरोबर आहे, तेव्हा तेव्हा या देशामध्ये कांद्याची निर्यात बंदी करून अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा कांदा इथे आणला जातो। एका बाजूला पाकिस्तानला अतिरेकी म्हणायचं, अफगाणिस्तानला अतिरेकी म्हणायचं आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळू नये म्हणून त्या तालिबान्यांचा कांदा आम्हाला इथे तुम्ही खायला लावता, हा दुटप्पीपणा आहे। या देशामध्ये जर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नसेल तर मग काय आमदार खासदारांना भाव मिळणार 50-50 कोटी रुपये, 60-60 100-100 कोटी रुपये? या दादा भुसेचा भाव म्हणजे 100 कोटी आहे, मी तर 100 रुपयाला घेणार नाही आता. त्याला 100 कोटी रुपये त्याची किंमत म्हणजे 100 कोटी झाली जाण्यासाठी तिकडे. 100 रुपयाची किंमत नाही या माणसाची. पण जशी शिवसेना ही 4 अक्षरं, पाठीशी असल्यामुळे या माकडांची माणसं केली आम्ही। ही माकडं होती, या माकडांची माणसं केली बाळासाहेब ठाकरेंनी। त्या माणसांना आम्ही सरदार केलं आणि त्या सरदारानेच आमच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या पाठीत तलवारी चालवल्या, घाव घातलेल्या आहे। त्याच्यामुळे अद्वय आबा, आपण जे म्हणालात मगाशी ते खरं आहे। उद्या आपलं सरकार होईल तेव्हा दया माया नाही। 9 महिने 9 वर्ष काय, यांची एवढी पाप आहेत, यांना जन्मठेप व्हायला पाहिजे सगळ्यांना। आपण 9 महिने तुरुंगात राहिलात, मी सुद्धा 100 दिवसापेक्षा जास्त काळ तुरुंगात राहिलो, मला अजिबात दुःख नाही। आपण स्वातंत्र्य सैनिक आहोत। मी तर म्हणतो मी स्वातंत्र्य सैनिक आहे। या देशामध्ये जी हुकुमशाही सुरू आहे, जशी ब्रिटिशांच्या काळात होती, एकाधिकारशाही, हुकुमशाही, गुलामगिरी, दहशतवाद, त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी मोजके लोक समोर येतात, लढतात, तुरुंगात जातात, अनेकदा त्यांना शहीद व्हावं लागतं, सर्वस्व गमवावं लागतं। अद्वय आबा हिरे आणि मी त्यातला आहे। आम्हाला ताम्रपट आणि पेन्शन अधिकृतपणे सुरू व्हायला पाहिजे सरकार बदलल्यावर, असं मी सांगणार आहे। 1 रुपया पेन्शन घेऊ, पण 1 रुपयाच घेऊ, पण इतिहासात नोंद व्हायला पाहिजे की ह्यांना कट कारस्थान करून जबरदस्तीनं खोट्या गुन्ह्याखाली अटक करून तुरुंगात डांबलं, कारण ह्यांनी सत्यासाठी आवाज उठवला, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला। ईडी आणि सीबीआय आहे ना, आमच्या हातात पण येणार आहे, तेव्हा सगळ्यात पहिली झाड मालेगावलाच पडणार आहे, लक्षात घ्या। महाराष्ट्राचा निकाल ज्या दिवशी लागेल, हे मोठं राज्य ज्या दिवशी आमच्या हातामध्ये येईल, त्या दिवशी केंद्रातलं मोदीचं सरकार हे गडगडायला सुरुवात होणार आहे। मोदीला बहुमत कुठे आहे? मोदी हा निवडणूक हरलेला आहे, अमित शहा निवडणूक हरलेला आहे, आणि मोदीचं बहुमत कमी करण्याचं काम कोणी केलं असेल तर आपल्या महाराष्ट्राने केलेलं आहे। 400 पार, 400 पार, 240 वर त्याला थांबवलं आणि 2 कुबड्या घेऊन त्या चंद्राबाबूच्या, नितीश कुमारच्या 2 कुबड्यांवरती आज मोदी चालतायत। कुठे आहे मोदीचा आवाज? का पहिल्यासारखा आवाज आहे का मोदी आणि अमित शहाचा? बघा ना तुम्ही, महाराष्ट्रानं बुच लावला तोंडाला त्यांना। हा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे। नरेंद्र मोदी या राज्यामध्ये येत आहेत, त्यांना महाराष्ट्र तोडायचं आहे, लुटायचं आहे, लक्षात घ्या। त्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे। महाराष्ट्रातले असंख्य उद्योग, असंख्य उद्योग जे आपल्या मराठी माणसाला रोजगार देऊ शकत होते, असे सगळे उद्योग या नरेंद्र मोदी आणि अमित शहाने गुजरातला पळवले। आणि हे तुमचे मिंधे मुख्यमंत्री त्याची बूट चाटत बसलेले आहेत। बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना का स्थापन केली? बाळासाहेबांना वेळ जात नव्हता म्हणून शिवसेना स्थापन केली असं नाहीये।
या मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, मराठी कष्टकऱ्याला स्वाभिमानानं जगता यावं, त्याचे अधिकार, त्याचे हक्क त्याला मिळावे म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली। ते एक आंदोलन होतं। मुंबई आपल्या मराठी माणसाची राजधानी आहे, तिथे मराठी माणसाचाच आवाज आला पाहिजे, यासाठी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली। मुंबईसह महाराष्ट्रातल्या रोजगारामध्ये, नोकऱ्यांमध्ये आपल्या मराठी माणसाला 80% नोकऱ्या हक्काने मिळायला पाहिजेत, यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली। नाहीतर आम्हाला या मुंबईमध्ये, आम्ही मुंबईत राहतो, आम्हाला माहिती आहे, कोणी आम्हाला घाटी म्हणत होतं, कोणी म्हणायचे मुंबई तुमची भांडी घासा आमची, बरं का, मग आम्ही म्हणायचो काहीतरी, मग आम्ही काय थोडे जाऊ दे, इथे बोललं बरोबर नाही, आमच्याही घोषणा होत्या काही, मग गप्प बसले। काय म्हटलं, जोरात बोलला तर मी बोलला असं नको, आम्ही त्यांना धडे शिकवले आणि आजही धडा शिकवण्याची हिंमत आणि ताकद या मराठी मनगटामध्ये आहे। ते असे का वागतात? महाराष्ट्राचा गुजरात करायला का निघालेत? त्यांच्या मनामध्ये एक खंत आहे की या महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेब कुठे जन्माला आला माहिती आहे ना? गुजरातमध्ये। औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालाय। मोदीच्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तिथे औरंगजेब जन्माला आला। त्याच्यामुळे त्या मातीत आणि या सध्याच्या या गुजराती नेत्यांमध्ये औरंगजेब शिरलेला आहे आणि म्हणून ते आपल्यावर सारख्या स्वाऱ्या करताय, जसं औरंगजेब करत होता। पण त्यांना माहित नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी तर औरंगजेबाला झुंजवलंच, पण छत्रपतींच्या मृत्यूनंतर 25 वर्ष औरंगजेब मराठ्यांशी लढत होता आणि शेवटी इथे त्याला गाडला, इथेच। हे मोदी आणि शहानी लक्षात ठेवलं पाहिजे, हा महाराष्ट्र काय। हा जो शेतकरी बसलेला आहे समोर, संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात जो महाराष्ट्र आपला निर्माण झाला, त्या आंदोलनात शेतकरीच पुढे होता। मुंबईमध्ये गिरणी कामगार, कष्टकरी आणि बाकी इतर राज्यामध्ये सगळा शेतकरी लढत होता, तेव्हा महाराष्ट्र मुंबईसह आपल्याला मिळाला। तो महाराष्ट्राचा तुम्हाला असा सहजासहजी लचका तोडता येणार नाही। हे राज्य आपल्या हातात होतं, 2.5 वर्ष हातात होतं, मगाशी आपण आवाज सांगितलं। असा मुख्यमंत्री आपल्याला लाभला उद्धव ठाकरे साहेबांच्या रूपानं की त्याच्यावर टीका होत होती, याला शेतीतलं काही कळत नाही, पण शेतकऱ्यांच्या हिताचे बहुतेक सर्व निर्णय हे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने घेतले। पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी केली शेतकऱ्यांची, पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि हिमतीनं, आणि सरकार अजून 2.5 वर्ष टिकलं असतं तर या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कल्याणकारी निर्णय त्यांना घेता आले असते।
पण महाराष्ट्राच्या संदर्भात, मराठी माणसासंदर्भात ज्यांच्या मनात द्वेष आहे त्यांनी हे सरकार पाडलं आणि गद्दारांच्या हाती या राज्याची सूत्र दिली, बेमानांच्या हाती या राज्याची सूत्र दिली. त्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च केले. हे हजारो कोटी रुपये जरी खर्च केले तरी उद्याच्या निवडणुकीत तुमची सत्ता परत येणार नाही हे या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे. आम्हाला सगळ्यांनाच वाटतं की माननीय उद्धव साहेबांना पुन्हा या राज्याचे सूत्र द्यायला पाहिजे, या जनतेला वाटतं. मी आपल्याला इतकंच सांगेन की देश महाराष्ट्राकडे एका अपेक्षेनं पाहतोय, आशेनं पाहतोय, कारण या महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा ठिणगी पडते त्या ठिणगीचा वणवा देशामध्ये पेटतो. या महाराष्ट्रानं दाखवलंय की मोदींचा जो घोडा उधळला होता ते रोखण्याचं काम या महाराष्ट्रानं कालच्या लोकसभेत केलं आहे. आणि उद्याची विधानसभा, मोदींनी किती सभा घ्याव्यात, मोदींनी तर मालेगावला सभा घ्यायला पाहिजे, त्या दादा भुसेचे डिपॉझिट गेल्याशिवाय राहणार नाही. कालच्या लोकसभेला मोदींनी 47 सभा घेतल्या इथे, 47, त्यातल्या 42 ठिकाणी, काही ठिकाणी डबल सभा घेतल्या, 42 ठिकाणी त्यांच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे. जिथे मोदी जातात तिथे पराभव होतो. त्यामुळे मोदीची भीती संपलेली आहे. राहुल गांधींनी परवा सांगितलं, मोदी को कोई डरता नाही. आम्ही तर कधीच घाबरत नव्हतो, आमचा जन्म त्यासाठी, आम्ही निर्भय आहोत. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जे घडवलेलं आहे हे अशा महाराष्ट्राच्या दुश्मनांशी लढण्यासाठी घडवलेलं आहे. आणि म्हणून मोदी महाराष्ट्राला घाबरतात आणि महाराष्ट्राला घाबरावंच लागेल. तो मोदी जिथे गेले तिकडे त्यांचा पराभव झाला. मोदी आणि अमित शहानी महाराष्ट्रात जास्त यायला पाहिजे, इथे त्यांनी राहिलं पाहिजे, राजधानी काही काळ मुंबईत हलवायला पाहिजे किंवा पुण्यात हलवायला पाहिजे. जसं औरंगजेबाने इथे हलवली होती काही काळ त्यांचा डेरा आणि मग इथेच झोपले कायमचे. तेव्हा शेतकरी बांधवांनो, या राज्यामध्ये परिवर्तन घडवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल ती फक्त आपल्यामध्ये आहे आणि आपणच हे काम करू शकता. माननीय शरद पवार साहेब आजही फिरतायत, आपण पहा उद्धवजी फिरतायत, राहुल गांधी काल होते. अन्याय म्हणजे किती अन्याय असावा या मोदीच्या राज्यामध्ये. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्याचे प्रमुख उद्धव ठाकरे झाले, जेव्हा या शिवसेनेची स्थापना झाली तेव्हा हे महाशय आजचे मुख्यमंत्री 4 वर्षाचे होते गोधडीत. आणि मोदींचा निवडणूक आयोग म्हणतो ही शिवसेना त्या एकनाथ शिंदेची.
माननीय शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, 30 वर्ष झाली। हे अजित पवार फोडले आणि घेऊन गेले 40 लोक। निवडणूक आयोगासमोर सुनावणी सुरू आहे, पवार साहेबांसह आम्ही सगळे तिथे बसलेलो आहोत। ज्याने पक्षाची स्थापना केली तो माणूस हयात आणि समोर बसलाय। हे शरद पवार त्यांनी स्थापना केली आहे, समोर बसलाय आणि निवडणूक आयोग निर्णय देतोय समोर, पक्ष तुमचा नाही, पक्ष त्या चोराचा आहे। हे मोदीच्या राज्यातच घडू शकतं, कारण हे व्यापाऱ्यांचं सरकार आहे। अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे व्यापारी आहेत। जसे तुमच्याकडे असतात अर्ते दलाल, तसे हे गौतम अदानीचे दलाल आहेत। आधी आम्हाला वाटायचं की नरेंद्र मोदी हा गौतम अदानी हा मोदी आणि शहांचा एजंट आहे, पण नाही, आता मला वाटतंय मोदी आणि शहा हे गौतम अदानीचे एजंट आहेत। खरा मालक या सरकारचा गौतम अदानी आहे। तो ठरवतो कोणता निर्णय घ्यायचा, काय करायचं, कोणता कायदा करायचा। एका गुजराती व्यापाऱ्याच्या हातामध्ये जर हा महाराष्ट्र जाणार असेल तर मराठी माणसाला अत्यंत सावधपणे आपली पावलं उचलावी लागतील। हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहूंचा, फुलांचा, डॉक्टर आंबेडकरांचा, बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे आणि आपल्याला हा वाचवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाला विजयी करावा लागेल। अद्वय बाबा, आपल्याला आमदार व्हावंच लागेल, व्हावंच लागेल। पडेल ती किंमत देऊन तुम्हाला विधानसभेत जावं लागेल आणि तुम्ही जिंकताय पूर्णपणे खात्रीने मी सांगू शकतो। तिकडे दुसरे आमचे नांदगावचे भावी आमदार बसले आहेत, मनमाड नांदगावचे गणेश भाऊ धात्रक, हे सगळ्या नवीन लोकांनी आता विधानसभेत जाऊन या राज्याचं चित्र बदलायला पाहिजे आणि जो भ्रष्टाचाराचा काळोख पसरलेला आहे तो दूर केला पाहिजे। या राज्याला दिशा देण्याचं काम फक्त आपल्यासारखे लोक करू शकतील, तरुण लोक करू शकतील। फार मोठी परंपरा या राज्याला लाभलेली आहे आणि ती परंपरा नष्ट करण्याचं काम हे लोक करतायत। आणि आज मी पाहिलं की या ठिकाणी आपण जे मगाशी इतिहास सांगितला, इथे कसा भ्रष्टाचार चालत होता या संस्थेमध्ये, आणि आपण आल्यावर जो भ्रष्टाचार थांबवून ही संस्था जी फायद्यामध्ये आणलेली आहे, या राज्याला अशाच प्रकारच्या कामाची आवश्यकता आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा अशाच प्रकारच्या तरुण नेतृत्वाची गरज आहे आणि आपल्या मागे या <clears throat> मालेगावची जनता राहील याची मला खात्री आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र।